नमस्कार, मी इंदिरा तेंडोलकर न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. आज राष्ट्रीय ग्रंथालय दिन आहे. हा दिवस भारतात वाचन आणि ज्ञानवर्धनासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. विविध कार्यक्रम, पुस्तक प्रदर्शन, वाचन प्रेरणा कार्यक्रम आयोजित करून लोकांना ग्रंथालयाच्या महत्त्वाची जाणीव आज करून दिली जाते. आज युनायटेड किंगडम साम्राज्य दिन आहे. युनायटेड किंगडममध्ये हा दिवस साम्राज्याच्या ऐतिहासिक घटनांच्या स्मृती म्हणून साजरा केला जातो. ब्रिटिश साम्राज्याचा जागतिक प्रभाव आणि त्यांच्या सांस्कृतिक योगदानाचा गौरव केला जातो. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. आज सोळाशे सहासष्ट साली शिवाजी महाराज आग्रा किल्ल्यातून औरंगजेबाच्या कैदेतून सुटले होते. ही घटना त्यांच्यावरील विश्वास आणि छापील ताकदीचे प्रतीक मानली जाते, जे त्यांच्या पराक्रमाचे आणि धोरणात्मक कुशलतेचे उदाहरण आहे. आज एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारतीय घटनेच्या मसुदा समितीने त्याचा पहिला अहवाल सादर केला. यामुळे भारतीय संविधानाच्या निर्मितीला एक गती मिळाली आणि स्वातंत्र्यानंतरच्या भारतातील कायदेशीर व्यवस्था मजबूत झाली. आज एकोणीसशे सत्तर साली बोईंग सातशे सत्तेचाळीस जगातील पहिले जम्बो जेट ते न्यूयॉर्क ते लंडनच्या पहिल्या व्यावसायिक उड्डाण सेवेस प्रारंभ केला. यामुळे हवाई वाहतूक उद्योगात क्रांती घडली आणि लांब पल्ल्याच्या विमान सेवांसाठी नवा मानक निर्माण झाला.